सुमारे वीस वर्षे जुने असलेले पणजीतील बाजार संकुल छताला गळती लागल्यानं गैरसोयींचे केंद्र बनले आहे यामुळे विक्रेते आणि ग्राहकांना त्रास सहन करावा लागतोय वर्षानुवर्षे भेडसावणारी ही परिस्थिती कायम असून समस्येचे निराकरण करण्यात पालिका अपयशी ठरली आहे पानी आता है ना हाँ हाँ इसलिए प्लास्टिक डाला था पूरा दुकान के अंदर पानी आता बहुत नुकसान हो गया कपड़ा तो होता है ना पूरा पूरा होता है सब पतरा वतरा सब खराब हो जाता है कब हुआ ये सब ये तो तीन चार साल से पानी आता है लेकिन ये सब प्लास्टिक बंद है ये सब। वहाँ पे आज हो गया कल ना ना, इस तो इस आ, कल तूफान आया था ना इसको पूरा ऊपर का और रात को ये आज जाले हाँ। ये दोन तीन वर्ष जाले सांगुन ये आइस ये कहना जाला आइस गया

बाबा हम रात में साढ़े आठ बजे बंद के, के गया तब तो कुछ भी नहीं था सुबह हमारे एकला फोन किया बाबा दुकान पर पतरा तब तक वो पूरा उड़ा था बाबा पानी गिनी आया है नुकसान ऐसा कुछ नहीं हुआ है हाँ। दुकान के अंदर पानी आया है नुकसान कुछ नहीं हुआ कपड़े को लग गया पानी थोड़ा लगा है नुकसान कुछ नहीं हुआ आके गए सब करता आज खूब सकाळचे खूप वारे आले आणि सगळे पत्र बी उडून गेले आणि ते मग शॉपान बी सगळे उद्या आमचे सगळे खूप त्रास झाले त्या हां नुकसान झालं हां मात्र नुकसान झालं बी भिजला लागून सगळे उदक काढीता सीसीबीचे कोण गेले ते करता सांगले हां हेल्प करता बरं नमस्कार गोयकार हा सर्फुना सोशल ॲक्टिव्हिस्ट आई आम्ही हा पेंजीम मार्केट आला पेंजीम परिकरण बांधलेले जाले खूप वर्ष झाली बरे बांधले त्यांनी पण किती आला आता खूप वर्षं झाली हा मेंटेनन्स सारखे जाऊ न मेन्टेन्स सारखे जाऊ न म्हणजे किती एव्हरी इयर हिर पाऊस पडा आणि गोवा अ हेवीएस्ट रेनफॉल आता तुम्ही पोक शकता की झाले वीस पंचवीस झाले कंटिन्युअस पाऊस पड सारखे वारे कसे तो खबर आता हंगा पोव तुम्ही हिर हे अजून लोक आहात पण हांगा लोक आपलेच प्लास्टिक घालतात किया्सिपाल्टी जे आंच्यानी पयलीं सिस्टम दोरपास पावसाचे पयलीं हांगा ब्रेकअप जाला हें झाला हा पावस तुम्ही पोता वयरसून आनी खुबशे शॉपान भितर उदीक वरतात ते एक्चुली हांकां लॉस जाल्लो आसा चडशीं एटलिस्ट आमी एक रिक्वेस्ट करतात मन्सिपलटीसून मेयर वी आर रिक्वेस्टिंग अ मेयर रोहित म्हणकरट यू शूड टेकअप द इशू आणि कोणाचे कोणा लॉस झाला पण ते पावस पडून मटेरियल झाला मी त्यांना कन्जम्पन दी आणि टोटली पावसाच्या पहिली आता आय आलो आता पाऊस मात्शी रिपेअर करत प्रयत्न कर कि नेक्स्ट इयर परत आम्ही सोशल ऍक्टिव्हि हा येऊन हे करूक नाकात त्यानंतर म्हणता एक रिक्वेस्ट करता आणि गोष्टी मात्र एक सांगू शकता की तुम्ही हा येतात पण मात तेजे पण सारखे तुम्ही एक मन्सिपलटी तुम्ही एक विचारा कित्याक हे प्रॉब्लम जाता कित्याक प्रॉब्लम जाता इतले इतले शॉप हा पण हांगा भा फारीक करता आणि भाडे सवय न्हू पयलींचे आले पन्नास रुपया शंबर रुपया न्हू मायज आसा पांच पांच दहा हजारसर आसा सगळे हांगा फारीक करता हे टॅक्स तुम्ही घेता आनी तुमी सारखे एका मेंटेन सारखे करना आमी रिक्वेस्ट करता तुमकां मुन्सिपाल्टीक आनी तुमक अनेकदा मग मसिपालिटी आणि तुम्ही येऊन हंगा करात थँक्यू पाचशे करचे आणि हा सरकार तुमच्या माध्यमातून सांगतात आमचं बाब प्रमोद सावंत जो सीएम एम असा तसे इतर त्याचे हे असा की नाही त्यांच्याने सुद्धा हे मार्केटा हे डिझास्टर जे केले हे झाल्या ते नैसर्गिक आपण ब्लेम करीना त्याने त्यांना हे कामा काम किंवा आमच्या कॉर्पोरेशन मदत करचे त्यांना फायनान्शियल किंवा जर कमी आला त्यांना हेल्प करून त्यांचे काम करून द्यायचे असे हा तुमच्या माध्यमातून त्यांना रिक्वेस्ट करतात दरम्यान छताच्या दुरुस्तीबाबत महापौर रोहित मोन्सेरात यांना प्रश्न विचारला असता त्यांनी यासाठी अडीच कोटी रुपये खर्च अपेक्षित असून तो बजेटवर मोठा बोजा असल्याचं सांगितलं दुरुस्तीच्या कामासाठी त्यांनी सरकारी एजन्सीकडून मदत मागितली असून मंजुरी मिळाल्यावर काम सुरू होईल असं ते पुढे म्हणाले So, we've uh, called somebody in the afternoon to basically do an estimate of quarterly cost to replace uh, the sheets. So, temporarily we'll replace the sheets. But in the long term, we will have to replace the entire roof. Uh, the roof is coming up to around uh, 2 crores. So, now so it doesn't happen again. We will uh, we'll add an agenda point to the council meeting, we'll take council approval, and we'll get it done through the corporation. So, we'd approach other departments to get it done. But there's a slight delay in that process. So, we don't really want to inconvenience any of the vendors in the हिंग स्टाफचेच पेमेंट जाता मोर दॅन अ सुरोस तितले आमच्या फांड्स हिंग सोप्याचे येना सोपे फारे करता सोप्याचे येना सो हा घालपासून दुसरे फांड्स अरेंज करचे पड आता जी सूडा कडल्यान केलेले बट बिकॉज ऑफ फांड्स आय थिंक दॅट वॉज ऑल्सो डिले आता मेयरां सांगला सी सी टीच्या फाडसां करूया म्हणून ऑन द मन्सुनी जवळ बट बिको दॅट टेन आर एन